कर्करोगाशी झुंजत मिळवले चौऱ्याहत्तर टक्के गुण. आडीतील अंजली भोसलेची बारावी परीक्षेतील प्रेरणादायी कामगिरी. कर्करोग झालेला, उपचारासाठी तिला वारंवार बंगळुरूला जावे लागत असल्याने गेली साडेतीन वर्षे ती महाविद्यालयात कमी अन रुग्णालयातच जास्त असे. तरीही जिद्द आणि आत्मविश्वासाच्या बळावर गंभीर आजाराशी झुंज देत तिने नुकत्याच जाहीर झालेल्या बारावीच्या परीक्षेत तब्बल चौऱ्याहत्तर टक्के गुण मिळविले. अंजली भोसले, आडी, तालुका निपाणी असे तिचे नाव आहे. अंजली ही अर्जुननगरमधील तालुका कागल देवचंद महाविद्यालयाची विद्यार्थिनी. वडील सुरेश भोसले गोकुळ शिरगाव एमआयडीसीत नोकरीला तर आई गृहिणी आहे. सामान्य कुटुंबात जन्मलेली अंजली सुरुवातीपासूनच हुशार आहे. दहावीत नव्वद टक्के गुण मिळाल्याने तिने देवचंदमध्ये विज्ञान शाखेत प्रवेश घेतला. ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून कर्करोगाने पीडित असलेल्या अंजलीचा आजार बारावीत प्रवेश घेतल्यानंतर बळावला. उपचारासाठी बंगळूर गाठले. वाढलेला आजार पाहून तिने विज्ञान सोडून कला शाखेत प्रवेश घेतला. गेली साडेतीन वर्षे ती उपचार घेत आहे. आतापर्यंत तिच्यावर एकोणतीस केमोथेरपी, तेरा रेडिएशन झाली आहेत. या काळात अनेक शारीरिक, मानसिक त्रासाला सामोरे जावे लागले. मात्र तरीही तिने हार मानली नाही. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार घेत तिने अभ्यास सुरू ठेवला. ऐन परीक्षेवेळी तिचा आजार बळावला, तरीही लेखनिक न घेता स्वतःच पेपर दिले. अशावेळी तिला आई, वडिलांनी तसेच शिक्षकांनी मोलाची साथ दिली. तसेच उपचारासाठी सामाजिक संस्था, सौंदलगा high school, Devchand college, M I D C ग्रुपने आर्थिक मदत केली. निकाल लागला तरीही ती बंगळुरूमध्ये उपचार घेत आहे. भविष्यात तिला स्पर्धा परीक्षा देत अधिकारी बनायचे आहे.